नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर कार्तिकी वारीनिमित्त भरलेल्या खिलार गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत मोठ्या मापाची शेतीकामाला उपयोग पडणारी बडाव बैल याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा. तसेच हा व्हिडिओ आपण फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर नक्की फॉलो करा. चला तर पाहूयात पंढरपूर कार्तिक वारी निमित्त भरलेला खिलार गुरांच्या बाजारामधील बडाव बैल याबद्दल माहिती. काय सांगितलं जोडीचं?
जोडीचं 2.10 सांगतोय.
2,10,000. दाताला कसे?
आज कडदाचे आहेत.
बरं, मागणी कुठं होत होती काय?
मागणी 1.60 पर्यंत होती.
बरं, सोडायची?
1.80 पर्यंत.
जोड आहे का?
हो.
काय सांगितलं जोडीचं?
ह्या जोडीचं बी 2.10.
बरं, मागणी कुठं होती काय?
यांची पण 1.60 पर्यंत मागणी होती.
दाताला कसे आहेत?
जुळलेले आहेत.
दोन्ही जोड आहेत, बडाव बैलच आहेत.
आंडो आहेत, आंडो आहेत.
अंडो आहेत.
आंडो आहेत.
शेती कामाला कसे आहेत काय?
शेती कामाला एक नंबर आहे. शेती कामाला कशी पण झोपू द्या, काय अडचण नाही. ऊसात बिसात सगळे चालू आहे.
जोड आहे का?
हा, जोड आहे.
काय सांगितलं जोडीचं?
ह्या जोडीचं 2 लाख रुपये सांगतो.
बरं, दाताला?
जुळलेले आहेत आता.
जोडलेच आहेत.
हो.
शेती कामाला वापरलेत बैल.
शेती कामाला खट.
या जोडीचं काय सांगितलं?
त्या जोडीचं 1.40.
दाताला?
जुळलेले आहेत.
जोडलेले आहेत.
जुळलेले आहेत. शेती कामाला खट.
काय होईल शेवट द्यायची?
त्यांचे 1.10 पर्यंत.
तांबडा एकटा आहे का?
तांबडा एकटा आहे.
बरं, काय सांग तांबड्याची त्या?
त्याचं 45.
बरं, दाताला?
हा, जुळला आहे तो.
जोडलेलं. जोड आहे का?
हा, ही जोड आहे.
काय सांगितलं जोडीचं?
ह्या दोन्ही दोन दात आहे, ते 3 लाख रुपये सांग.
दोन दात आहेत, 3 लाख रुपये.
हा हा.
मागणीवर पण झाली यांची काय?
यांची मागणी होती 1.80, 1.90.
तर सोडायचं काय होईल मग?
ही 2 ला शिंडी लावून.
2 लाखावर सोडून द्यायची.
हो.
त्या जोडीचं काय सांगितलं?
हे जोडीचं 1.80.
1,80,000. दाताला कसे आहेत?
दाताला हा चौसा आहे, तो जुळलेला आहे पलीकडे.
हा चौसा आहे आणि हा जुळलेला आहे.
हा, जुळा जुळा.
शेवट कितीवर म्हणताय?
1.80.
1.80 पण सोडायची.
हो.
या जोडीचं काय सांगितलं?
ह्या जोडीचं बी 1.80.
1.80.
हो.
दाताला कशात बैल?
सहा दात आहे.
सायदा आहेत.
हो.
मागणी काय झाली यांची?
मागणी 1.40 पर्यंत.
तर सोडायचं काय होईल मग?
हे 1.5 लाखाला सोडायचं.
1.5 लाखाला सोडायचे. ह्याचं काय सांगताय?
त्याचं 90,000.
दाताला?
हा, जुळ्याला.
बरं, मागणी काय झाली याची?
मागतेत 50, 55ला, 65ला.
बरं, सोडायचा? असं सोडायचा.
हो.
या बाऱ्याच काय सांगितलं?
त्याचे 60,000.
दाताला कसं आहे?
दाताला सहा दात आहे.
साधा दात आहे. द्यायचं काय होईल याची?
त्याचं 45 द्यायचं.
जर्शी वळबर आपला आहे का?
आपलाच आहे.
काय सांगता वळू बैलाचे?
65,000.
बरं, दाताला कसं आहे आता?
चार दात झाला.
चार दात झालेला आहे आता.
हो.
बरं, मागणी काय याची?
मागतेच 50ला.
सोडा काय शेवट मग?
55 पर्यंत.
शेवटचा बैल एकच आहे का?
हो, जोड आहे.
जोड आहे. काय सांग जोडीचं?
त्या जोडीचं 1.25 लाख रुपये.
1.25 लाख. दाताला कशात बैल?
जुळलेले.
दोन्ही जोडले आहेत?
हो.
शेती कामाला वापरलेले आहेत?
शेती कामाला फुल वापरले.
शेवट काय होईल द्यायचं यांचं?
त्यांची 1 लाखाला शेंडी लावून द्यायची.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नितीन चंद्रकांत चव्हाण, गाव वेळापूर, 9922717472.
बरं, तर एवढं सगळं तुम्ही व्यापार करताय, या बैलांची गॅरंटी कशी असते काय?
कामाची गॅरंटी द्यायला लागेल, झोपून सगळ्या फुलं आवताची, काय अडचण नाही. उसात बिसात, कुळवाला, टिपण्याला, कुडक्याला, सगळ्याला.
जोडीचं?
जोडीचं 2.5 लाख सांगायचं, साईदा ती बडावत.
बरं.
हां.
द्यायचं काय?
द्यायचं काय हिशोबान मागितलं की देऊन टाकायचं लमसम.
दोन्ही पण साईज येते आहेत?
हां, साईदा ती.
त्या जोडीचं काय सांगितलं?
त्या जोडीचं 2.75 सांगितलं.
2.75. दाताला?
दाताला ही आत्ता जुळली तुरता.
जोडलेले आहेत. बरं, हा 1.5 लाखाला दिलेला आहे आता?
1,55,000ला दिला.
1,55,000ला.
हां.
दाताला कसा आहे? जुळलेला आहे?
जुळला आहे. की इकडे घ्या, इकडे.
ही बारकासूर आपलंच आहे का?
आपलंच आहे.
त्याचं काय सांगताय?
25,000.
25,000. किती वयाचं आहे?
ती 10-11 महिन्यात आहे.
10-11 महिने. बरं, हा कोंड?
ती आदत आहे.
आदत आहे. त्याची काय सांगितली?
त्याचं 65 सांगितलं.
65,000 रुपये. तर ही जोड आहे का?
हां, ही जोड आहे दुशी दुशी.
दोन्ही पण दुसरी करतात.
हां.
यांची काय सांगितली?
यांची 1.65 सांगितलं.
1,65,000. शेवटचा बैल?
ती दुसरा आहे.
दुसरा आहे. काय म्हणता किंमत त्याची?
त्याचं 1.30 सांगितलं.
1,30,000 रुपये. दाताला कसा आहे? दुसरा?
दुसराच आहे.
बरं, शेवट द्यायचं काय होईल याचं?
ही 95ला मागते ती, आम्ही 1.10 म्हणलोय.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अमोल दत्तात्रय घुले, राहणार जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. 9096843177.
आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे, कुठल्या मापापासून कुठल्या मापापर्यंत बैल कोंडा मिळतात?
माझ्यापासनं 9 महिन्याच्या पिल्ल्यापासनं ती शर्यतीच्या बैलापर्यंत बैल मिळतोय माझ्याकडे. दुशी, चौशी, बडाव.
खात्रीशीर बैल मिळणार?
खात्रीशीर. माखुबाई चिंचणीला जाणारी बैल, शेती कामाला, वारीला, पालखीला जाणारी बैल आपल्याकडे उपलब्ध आहेत.
सगळी बैल आपल्याला मिळतात.
हां.